मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार गुणरत्न सदावर्तेंचा मनोज जरांगेंना थेट विरोध. हिंदुस्थानातील खुल्या वर्गातील जनतेवर अन्याय होणार नाही ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर आम्ही न्यायालयाचं दार ठोठवू, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. ज्यांनी या आरक्षणामध्ये पाणी टाकण्याचं काम केलं, मराठा जनतेनं कायद्याचं वाचन करावं, हे आरक्षण टिकणारं नाही, असा सल्लाही यावेळी बोलताना गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशावर बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की देशातील महाराष्ट्रात माझ्यावर अशी जबाबदारी आहे की खुल्या वर्गातील ब्राह्मण, वैश्य, जैन, मागासवर्गीयांमधील गुणवंत असतील त्यांच्या अधिकाऱ्यांच्या जागा शाबूत ठेवणं, त्यावर गदा येऊ न देणं, त्यासोबतच खुल्या मागासवर्गीय जाती आहेत त्यांच्या गुणवत्ता एका विशिष्ट स्तरावर आणणं ही याची जबाबदारी आमच्यावर आहे. खुल्या वर्गातील गुणवंतांच्या जागा सुरक्षित राहिल्या पाहिजेत. मागासवर्गातील कष्टकरी आहेत त्यांनाही न्याय मिळायला हवा. मात्र आज दिली ती नोटीस आहे, आम्ही लवकरच न्यायालयात जाणार आहोत. संजय राऊतांनी माझ्या मराठा भावांना भरीस घातलं. मराठा काय बांधवांनी कायद्याचं वाचन करावं आणि कलमं बघावीत, असं गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत.
ज्येष्ठ पत्रकारांनी ती नोटीस उघडा उघडा उघडल्याच्या नंतर पहिला पॅरेग्राफ वाचा. पहिल्या पॅरेग्राफमध्ये कोणत्या अधिकारांचा वापर करण्यात आलाय तो नंबर बघा. तो नंबर थेट अधिकारवाणी तुम्हाला नोटिफाय करण्याचे अधिकार देते, परंतु बी एच मार्लापल्ले सन्माननीय न्यायमूर्ती यांचा निकाल थोरातांच्या केसमधला नोटिफिकेशन काढू देऊ शकत नाही, कारण ते मर्यादा आहेत. अगोदर ती ऑर्डर चॅलेंज होऊन सेट असाईड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझ्या मराठा भावांना मराठवाड्यातल्या कुणबी म्हणून, मागास कुणबी म्हणून प्रमाणपत्र देता येत नाहीत. नोटीस आहे.
थोडक्यात स्पष्ट करा थोडक्यात स्पष्ट करा की सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देताना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करायची जरूरत केली आहे.
सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरांगेंनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फाइंडिंग्स कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून म्हणजे काल मला नवी मुंबईतूनही लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
याला आता तुम्ही आव्हान देणार हे?
अहो सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.